गोव्याच्या अर्पोरा परिसरातील बिर्च बाय रोमियो लेन या लोकप्रिय पबमध्ये मध्यरात्री भीषण आग लागून मोठा अनर्थ घडला आहे. सिलेंडर स्फोटाची शक्यता व्यक्त होत असून काही क्षणातच आग संपूर्ण क्लबमध्ये पसरल्याने बचाव करायलाही वेळ मिळाला नाही. या दुर्घटनेत पंचवीस जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची अधिकृत माहिती समोर आली असून मृतांमध्ये बहुतांश क्लबमधील कर्मचारी असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. घटनास्थळी अग्निशमन दलाने मोठ्या प्रयत्नांनी आग नियंत्रणात आणली. दरम्यान, मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी परिस्थितीचे परीक्षण करून सखोल तपासाचे आदेश दिले आहेत. पबमध्ये सुरक्षेच्या नियमांचे उल्लंघन झाले का, अग्निसुरक्षा यंत्रणा कार्यरत होती का, याची चौकशी सुरू आहे.
जो आज क्लब में जो इंसिडेंट्स हुआ, is unfortunate incidents. इस तरह का इंसिडेंट्स कभी नहीं होना चाहिए। गोवा जैसे टूरिज्म स्टेट में कुछ जो इलीगल्स या विदाउट परमिशन इस तरह के जो चलाते हैं या और इसी में जो फायर इंसिडेंट्स हुआ, इसी के कारण यहाँ पे जो उनके स्टाफ और एक तीन चार टूरिस्ट जो अंदर थे, ने दो तीन यानी उनको जल के हुआ, बाकी लोग because of the suffocation उनकी डेथ हो गई. All to all together twenty three लोगों की डेथ हो चुकी है. जिनकी डेथ हो चुकी है उनके प्रति संवेदना मैं व्यक्त करता हूँ. गोवा सरकार की तरफ से पूरी उसकी इंक्वायरी की जाएगी और जो जो कल्प्रिट इसमें है, जो जो उनको बिहाइंड the bars KIA जाएगा.
सर, क्या आप मानते हैं कि बहुत बड़ी घटना है? अ, पिछले पाँच सालों में इस तरह की घटना कभी नहीं हुई थी.
गोवा के हिस्ट्री में इस तरह का टूरिज्म लेवल पे इंसिडेंट होना है बहुत बड़ी घटना है. इस तरह का इंसिडेंस कभी नहीं हुआ था, क्योंकि इस तरह की यानी यानी फायर सेफ्टी और tragedy, this is the first time at least, यानी इस दस बीस साल में तो पहला इंसिडेंट है.
ट्रेजेडी.
इतनी बड़ा इंसिडेंस कभी नहीं हुआ था. पर हेंस फोर्थ मैं मेरे पुलिस डिपार्टमेंट, फायर डिपार्टमेंट, उनको पूरी तरह से सेफ्टी लेने की सभी प्रिकॉशंस लेने के लिए कहूँगा. वीस डेथापैकी ऑलमोस्ट तीन फिमेल आसा, बाकीचे मेल आसात. चडशे तेंचे लेबर आसा अशें दिसून येता. एक अजून युनिफॉर्मान आसा म्हणून ऑलमोस्ट आमचे फायर स्टाफ, पुलीस स्टाफ हे सगळे म्हणजे इन्सिडंट जाता हांगासर पावले. तांच्यांनी कंप्लिटली उजो पालोवपाचो किंवा सगळो कंट्रोल घेतलो, बट वाचोवपाक कोणाक शकले ना. म्हणजे जे लोक भायर सरलेले ते फक्त वाचले. बट एकंदर जर पळयत जाल्यार त्या क्लबाची सिच्युएशन it is very म्हणजे कसलेच नॉर्म्स फॉलो न केल्ले आसा, कसलीच सेफ्टी फॉलो न केल्ली आसा. सहज प्रिलिमिनरी इन्क्वायरी करतना ताजेर कळ्ळां की विदावट एनी म्हणजे बाकीची सेफ्टी, फायर सेफ्टी परमिशन्स हे ते न घेतना अशा पद्दतीचो हो क्लब चलतालो. इन शॉर्ट म्हणजे खंयच्या परमिशनाचेर चलतालो तें वेरीफाय करचें पडटलें. एट प्रेजेंट उलोवप योग्य जावचें ना. बट जो इन्सिडंट जालो तो योग्य जावंक ना. ज्यांच्या जे मृत जाले तेंच्या प्रती म्हणजे हांव शोक व्यक्त करता. तेंच्या फॅमिलीच्या दुख्खात आमी सहभागी आसा. ताका खूब वायट दिसता की अशा पद्दतीचो इन्सिडन्स आमच्या गोंयांत आनी ट्युरिजम स्टेटीत जाला. खूब खेद व्यक्त करता आनी जो कोण चलयतालो हो क्लब ताजेर स्ट्रिक्टली एक्शन ही जातली. जांच्यांनी परमिशन्स दिल्या हेज्या खातीर जर आसत, कसलेय परमिशन्स दिल्या जर आसत विदावट नॉर्म्स फॉलो करिनासतना जाल्यार तेजेरूय बी सरकार योग्य ती एक्शन घेतले आनी बाकीची फुडली सगळी कारवाई सुरू आसा. आत्तां ज्यो त्रेवीस डेड बॉडीज ज्यो भितर मेळ्ळ्या मेल्या त्यो फक्त दोग जाण हे जळून मेल्या, बाकीचे उरलेले सगळे गुदमरून मेल्या, एकॉर्डिंग टू our suffocate जावन मेल्या अकॉर्डिंग टू our म्हणजे पुलिसांच्या म्हणण्या प्रमाणे. बट सगळ्यो पोस्टमार्टमा खातीर व्हेल्या, तेजे डिटेल कॉज आनी ते फायंड आवट करतले. उजो कसो लागला आनी बाकीचे हे कितें ताजी सगळी इन्क्वायरी ही डिटेलान इन्क्वायरी जातली. आनी ताज्या उपरांत जांकां जांकां बिहायंड the bars घालपाक जाय, पनिश करपाक जाय, त्या सगळ्या जाणांक पनिशमेंटूय करतले.
Sir, any tourist
sir, जशें ह्या क्लब ह्या हेचेर आतां एक्शन जातलें, तशें आनी जर विदावट परमिशन जर बाकीचे क्लब सरावंडींग घेतले जाल्यार
इन्सिडंटाचें कारण कळटा.
एक तर आमचें सरळ म्हणणें आसा की फायर सेफ्टी आस नासतना किंवा प्रॉपर कन्स्ट्रक्शन लायसन्स आनी हें नासतना खंयचेच क्लब हे चलपाकूच जायना.
तेंचेर कितें?
बट काही जाण हे नॉर्म्स फॉलोच करिना, म्हणजे स्थानीक पंचायत लेवलाचेर अशा पद्दतीची परमिशन्स घेवन एक एकदां चलयता म्हणून ते फायर आनी हांच्या लक्षांतूय येयना वा पुलिशेकूय बी तेंच्यांनी प्रॉपर खंयची लायसन्स घेतला घेत न घेतला हें खबरूय नासता. होच अशा पद्दतीन चलतालो. बट इन फ्युचर अशा पद्दतीचे क्लब्स हे आमी चलोवपाक दिवचे ना. हांव म्हाज्या फायर डिपार्टमेंटाक according to the fire safety प्रत्येकाची चॅक करपाक लायता.
sir, ट्युरिस्ट किंवा गेस्ट हांगासर आशिल्ल्याची खबर आसा भितर मरण पावल्या तातूंत?
इन्फॉर्मेशन मेळ्ळा त्या प्रमाणे टेंटेटिवली आत्ताच्या घडीक तरी तीन ते चार जाण ट्युरिस्ट अशें दिसता. बाकीचे सगळे ते अकॉर्डिंग तेच्या युनिफॉर्मा वयल्यान तांचे स्टाफ अशेंच दिसता. त्या प्रमाणे कितें वयर उजो लागलो आनी भायर येवपाक मेळनासल्या कारणान ते थोडे जे सकयल रावले पळय आनी कंप्लिटली वयर पेटपाक लागले. जे भायर सरून आयले तेच जगले, फक्त भितर उरले त्या खातीर सकयल जे वचून म्हणजे अंडरग्रावंड जे तो किचन कितें एरिया आसा थंयसर जे रावले ते सगळे जाण गुदमरून हे जाल्ले आसा. कसो उजो लागलो आनी कित्याक लागलो तें आत्तां कळूंक ना.
ओके, हो त्रेवीस त्रेवीस म्हण त्रेवीस म्हणटा पळय, ते सगळे चॅक केल्या उपरांत काय आनी चॅक करप चालू आसा?
बट टोटल आंकडो त्रेविसाचेर आसा. ना, सगळ्यांक चॅक केलें ऑलमोस्ट सगळ्यांक, आमचे फायर आनी पुलीस सगळे भितर वचून चॅक केले, लोकल बाकीचे सगळे आशिल्ले,
चॅक जालें सगळें.
इंजरीज इंजरीज जाल्ले कोण कोण?
त्रेवीस बॉडीज मेळ्ळ्या. ना, कोण मेळूंक
सर, अशे जे क्लब आसता तेजे कडेन फायर डिपार्टमेंट अथवा बाकीचे अधिकारी वर्ग आसता तेगे लक्ष दिना जाता अशें न्ही.
सांगता.